स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या एका ट्रेडिंग ब्लॉगमध्ये, जे की आपण सुरू करणार आहोत आपल्या आपलं सेटअप, एकदम बेसिक सेटअप. जे बरेच जण म्हणतात की बाबा माझ्याकडे ह्या गोष्टी नाहीत, त्या गोष्टी नाहीत, मी कशा प्रकारे ट्रेडिंग करू. मी तुम्हाला माझा सेटअप दाखवणार आहे की मी कशा प्रकारे माझं मी सुरू केलं आहे आणि तुम्हीसुद्धा सुरू करू शकता एकदम कमी बजेटमध्ये आणि कमी साहित्यामध्ये सुद्धा तुम्ही सुरू करू शकता. प्रत्येक जणांचं म्हणणं असतं की माझ्याकडे Trading Set-up पाहिजे, पण माझ्याकडे तुम्ही बघू शकता सेटअप कसा आहे. तुम्हाला मी सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे की कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला गरजेच्या आहेत ट्रेडिंग करण्यासाठी. ठीक आहे, चला तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही बघू शकता माझ्याकडे फक्त हा एक डेल कंपनीचा लॅपटॉप मी जे घेतलेला आहे, त्याला आपण ओपन करू. त्याला मी एक हा माईक माईकसुद्धा कनेक्ट केलेला आहे. हा आपला लिनोवो कंपनीचा आहे. एक एक पेनड्राईव्ह आहे, एक पेनड्राईव्ह आहे, त्यासोबत एक अडॅप्टर घेतलेला आहे आणि हा आपला तीळ ट्रेडिंग करत करत खाण्यासाठी हा घेतलेला आहे मी टाईमपाससाठी. आणि हे माझे बुक्स मी हे करत करत स्पर्धा परीक्षेत तुझं तयार थोडेफार करत असतो. आणि हे माझं याच्यामध्ये डेली रायटिंग असतं की मी काय करत आहे, काय करणार आहे. ठीक आहे, आपण सुरू करू आपल्या सेटअपला. म्हणजे आपला काय लय महागा सेटअप नाही, पण तरी पण तुम्ही बघून तुम्हाला मोटिवेशन येईल की बाबा खरंच अशा प्रकारे सुद्धा तुम्ही ट्रेडिंग करू शकता का. ठीक आहे, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हा लॅपटॉप माझा दिसत आहे डेल कंपनीचा, जो की मी रिफर्बिश्ड लॅपटॉप घेतलेला आहे. तुम्हाला याचं प्राईससुद्धा सांगतो मी किती रुपयाला घेतलेला आहे, कारण की हे मी जुना सेकंड हँड रिफर्बिश्ड घेतलेला आहे म्हणून ते थोडं नवीन वाटतं आहे, पण ते नवीन करून त्यांनी दिलं आहे आपल्याला. कीबोर्ड वगैरे सगळं मी तब्बल याला तीन चार महिने वापरत आहे. एकदम बेस्ट लॅपटॉप आहे. आणि स्पेसिफिकेशन पण तुम्हाला दाखवतो की काय स्पेसिफिकेशन आहे आणि काय प्राईस आहे, जे की मी ह्या प्राईजमध्ये घेतलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा ह्या ठिकाणी आपण थोडं त्याची बिल्ड क्वालिटी बघू आणि कोणकोणते पोर्ट आहेत बघू, कारण की तुम्हाला पोर्टसुद्धा खूप महत्त्वाचे, कारण की तुम्हाला कीबोर्ड असेल किंवा अडॅप्टर असतील किंवा जे काही तुम्हाला कनेक्ट करायचं आहे ज्याचे पोर्ट तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचे आहे. सगळ्यात पहिल्यांदा ह्या ठिकाणी इथं आता एक कसं दाखवतो तुम्हाला, ठीक आहे नंतरच्या व्हिडिओमध्ये बघू आपण. पण सध्या तरी आपण काय करू की याच्यामध्ये लॅपटॉपमध्ये मी कोणकोणत्या गोष्टी करत असतो. सगळ्यात पहिल्यांदा इथं नेट कनेक्टेड नाही माझं, नेट कनेक्ट करावं लागेल मला. नेट करण्याच्या अगोदर पण तुम्हाला एक माहिती सांगतो की याच्यात मला जे काही स्पेसिफिकेशन असतील ते तुम्हाला डायरेक्ट स्क्रीनवर मी दाखवतो. अबाउट पी सी, ठीक आहे, ह्या ठिकाणी तुम्ही स्पेसिफिकेशन बघा एकदा.
आणि याची जी स्टोरेज आहे, स्टोरेज पण खूप बेस्ट आहे याची. कारण कशा की स्टोरेजमध्ये बघायचं झालं तर पाचशे बाराचं स्टोरेज घेतलेलं आहे मी आणि हे आमच्या संभाजीनगरमधून मी घेतलेलं आहे आयकॉन कॅम्प्युटरवरून. हा मला पडलेला बावीस हजार रुपयाला, बावीस पाचशे, ठीक आहे. आणि एक महिन्याची त्यांनी काय खराब वगैरे झालं तर तुम्ही वापस करू शकता असं त्यांनी क्रायटेरिया दिला होता. पण एका महिन्यात काही नाही झालं, सगळं ओके आहे. अजून पण फक्त मी त्याच्यामध्ये ट्रेडिंगच करत असतो, बाकी दुसऱ्या काही कोणत्याच गोष्टी सरासरी बघत नाही. यूट्यूब थोडंफार फक्त, एक्सेल एम एस वर्ड थोडंफार त्याच्यात काम करतो आपण, जास्त हेवी यूज नाही, त्यामुळे आपल्याला थोडे खूप बेस्ट लॅपटॉप लागलेला आहे मला असं वाटतंय. आता याच्यामध्ये ट्रेडिंगमध्ये बघत असताना कोणकोणत्या गोष्टी मी याच्यात चेक करतो तुम्हाला तर माहिती आहे. मी सध्या क्रिप्टो ट्रेडमध्ये डेल्टा एक्सचेंजमध्ये मी काय करत आहे, ट्रेडिंग करत आहे. एक मिनिट, मला याचं नेट सोडावं लागेल. तुम्हाला याच्यात दाखवणार आहे की मी डेल्टा एक्सचेंजमध्ये सध्या ट्रेडिंग करत आहे. कारण कशा, कारण की माझ्याकडे सध्या कॅपिटल कमी आहे. कमी म्हणजे खूपच कमी नाही आहे, पण आहे. पण मला इंडिया इंडियन मार्केट करण्याच्या अगोदर मला क्रिप्टोचा मला एक दोन तीन महिन्यात दोन तीन महिने मी सुरू केलं आहे. मला एक अनुभव म्हणतात तर मला तीन चार महिन्याचा अनुभव आहे, पण मी खूप कमी कॅपिटलनं सुरू केलेलं आहे. तुम्हाला याच्यात लॉग इन मला करावं लागेल. पण तुम्हाला मी कोणकोणत्या गोष्टी बघतो त्यानंतर ते ट्रेडिंगमध्ये या बेसिक गोष्टी सगळ्यांना माहीतच आहेत. याच्यामध्ये सुद्धा खूप महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे इथे तुम्ही चार्ट ओपन करू शकता, बघू शकता या ठिकाणी इथं पण. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला असं काही नाही की तुम्हाला दोन तीन पी सी सॉरी सेटअपच पाहिजे, अजून एक मॉनिटरच पाहिजे, सगळ्या गोष्टी अवेलेबल असेल तुम्ही काहीच करणार नाहीत. मला मोबाईलमध्ये अडचण जाऊ लागली म्हणून मी हे लॅपटॉप घेण्याचं ठरवलं होतं. आणि मोबाईल थोडा माझा फोर जी असल्यामुळे थोडं खूपच हँग मारते, तरी पण मी ॲडजस्ट केलं. तीन चार महिने त्याच्यात काढलं, म्हणलं चला आपण एक रिफर्बिश लॅपटॉप घेऊ जो की आपल्याला मदत करेल. फक्त एवढीच एक गोष्ट आहे, हे लॅपटॉप घेतल्यानंतर तुम्हाला पुन्हा मॉनिटर खूप म्हणजे तुम्ही प्रॉफिटमध्ये असाल तर तुम्हाला मॉनिटर घ्यावा अशी मी अपेक्षा करतो. पण सध्या तरी तुम्ही बेसिक कामानुसार सुद्धा तुम्ही करू शकता, काय हरकत नाही. या ठिकाणी डेल्टा एक्सचेंज माझं मी लॉग इन केलं नाही. तुम्हाला जर माझं डेल्टा एक्सचेंजचे व्हिडिओ पाहिजे असतील, त्याच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे असतील, किंवा मी कशा प्रकारे ट्रेड घेतो, किती कॅपिटलला सुरुवात केली, किंवा तुम्हाला डेल्टा एक्सचेंजबद्दल बेसिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही शंभर टक्के मला कमेंटमध्ये विचारा. आणि हाच आपला एवढा सेटअप आहे की जास्त महागाच नाही. सेटअपमध्ये काय असतं फक्त तुमचा लॅपटॉप. आता मी तुम्हाला सगळी जर्नी माहिती एका व्हिडिओमध्ये सांगू शकणार नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल. त्याच्यामुळे लॅपटॉप मी घेतलेला आहे डेल कंपनीचा, फक्त ट्रेडिंगसाठी घेतलेला आहे आणि तब्बल हे बावीस हजार पाचशे रुपयाला मी घेतलेला आहे. आपण ट्रेडिंग सेटअपच्या नंतर आपण अजून कोणकोणते मी कोणकोणते खूप भरपूर असे व्हिडिओ येणार, ठीक आहे. तर असेच रिलेटेड व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि अजून बरेच व्हिडिओ येणार आहेत. तुम्हाला माझ्यासोबत प्रवास सुरू करायचा असेल तर शंभर टक्के मला सबस्क्राईब करून ठेवा आणि येणारे व्हिडिओ तुम्हाला मी सगळे बेसिक तुम्ही जे कंपनी करताल त्याच्या रिलेटेड व्हिडिओ मी शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, मिळू भेटूया असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.